इकडे या. आमदाराने मारहाण केलेली चालतंय, पण इथं जनतेची कामं करत असताना रस्त्यावर खड्डे पडले, कामांमध्ये भ्रष्टाचार झाला, शेतकऱ्यांच्या प्रत्येक प्रश्नावरती उडवाउडवीची उत्तरं दिल्या गेली. आम्ही काय करायला पाहिजे? <laughs> काय कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र? यांच्या आमदार निवासामध्ये एका दिवसाच्या जेवणामध्ये थोडासा प्रॉब्लेम झाला तर यांना एवढा राग आला. इथं जनता रोज सहन करते हो या गोष्टी, रोज सहन करते. शेतकऱ्यांना खोटी आश्वासनं देऊन फसवल्या जातं. आमच्या तर संतापाची पार लाटच पडायला पाहिजे ना. 1, 2, 3, 4, 5, 6 किती मारायला पाहिजे? पण तरी पण शेतकरी संयमी आहे, तरी पण शेतकरी अजून पण वाट पाहतोय. पण एक गोष्ट सांगू का, मी मला भेटलेल्या प्रत्येक माणसाला सांगतो की भविष्यामध्ये 5-10 वर्षामध्ये लोकप्रतिनिधीला लोक चौकामध्ये उभं करणार आणि विचारणार, साहेब काय काम केलं? काहीच नाही, बिशुम. ही वस्तुस्थिती आहे. फक्त ही जी गुंडगिरी आहे ना, याचा जाहीर निषेध आहे. कोणी बी असू द्या, मारायचा अधिकार कोणालाच नाहीये, संबंधच नाहीये हात उचलायचा. संविधान ती परवानगीच देत नाही, तरी पण असं. आणि तुम्हाला एवढा राग येतो जनतेच्या प्रश्नावर, एवढा राग येऊ द्या ना. तुम्हाला एवढी सॅलरी भेटते, एवढा पगार भेटतो, त्या पगारातून तुम्ही खाऊ शकता ना. एक दिवस कॅन्टीनमध्ये प्रॉब्लेम झाला म्हणजे डायरेक्ट मारहाण करायची. आणि <laughs> मला ही हास्यास्पद गोष्ट वाटते माहिती आहे, सत्ताधारी आमदार आहे, त्यांचंच कॅन्टीन आहे आणि त्यांच्याच कॅन्टीनमध्ये भ्रष्टाचार आहे, असले प्रॉब्लेम्स आहेत. सामान्य जनतेने कोणाकडे जायचं? बोलायला खूप काही आहे पण बोलू नाही शकत आहे, नाही तर मला बी बिशुम बिशुम बिशुम. <laughs> समजून जा, जनता शून्य व्हायला लागली. जनतेनं शिकायला पाहिजे या गोष्टींमधून. जनतेने इथून पुढं सावध होऊनच काम करायला पाहिजे, नाहीतर जनता अजून जास्त गुलाम होणार आहे. आणि मी नाही घाबरत कोणाला, बिशुम बिशुम झालं तरी.